श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत sunanda bhosekar यांचा ललितबंध ते सर्व तूच आहेस.
गावातल्या घराभोवती चांगला झाडझडोरा आहे. कुंपणाजवळ कोपऱ्यात उमराची चार हिरवीगार झाडं आहेत. सभोवार उमरांचा सडा पडतो. लांब दांड्याचा झाडू घेऊन ती उंबरं झाडत होते. अचानक छांदोग्य उपनिषदातला एक संवाद आठवला. श्वेतकेतूचे वडील आणि गुरु उद्दालक ऋषी, त्यांनी श्वेतकेतूला सांगितलं, त्या उंबरावरचं एक फळ घेऊन ये. आणले गुरुजी. ते चीर. चिरले गुरुजी. त्यात तुला काय दिसते? अगदी बारीक बारीक बिया आहेत त्यात. त्या बियातली एक फोड. फोडली गुरुजी. आत काय दिसते? काहीही नाही गुरुजी. उद्दालक ऋषी म्हणतात, तुला जो दिसत नाही त्या सूक्ष्मतम अशा गाभ्यातूनच हे प्रचंड झाड उगवले आहे. या विश्वाचा सूक्ष्म असा गाभा म्हणजेच त्याचा आत्मा. तेच वास्तव आहे. तो आत्मा आहे आणि तो तूच आहेस श्वेतकेतू. तत्त्वमसी. पोरसवदा श्वेतकेतू आणि त्याचे धीरगंभीर वडील डोळ्यासमोर उभे राहिले. ते सर्व तूच आहेस. माणसाचं मन म्हणजे एक अजायबखाना आहे. कुठे कुठे कोपऱ्यात काहीबाही पडून असतं. केव्हा वर येईल याचा नेम नाही. ते सर्व तूच आहेस म्हणताना इरावती कर्वेंचा याच नावाचा लेख आठवला. उत्खननात सापडलेला एका स्त्रीचा सांगाडा स्वच्छ करताना त्यांना त्या स्त्रीशी आंतरिक नातं असल्याचं जाणवतं. विचारांच्या साखळीच्या अखेरीस त्यांना जाणवतं की सर्व काही तूच आहेस म्हणजे त्यांची स्वतःची लहानगी नात, लळा लावणारा कुत्रा आणि त्याचबरोबर स्टालिन, हिटलर, दंगे करणारे, घरं जाळणारे, त्या घरांमधून होरपळणारे, हे सगळं काही त्याच आहेत. सर्वांचा आत्मा एकच आहे हा विचार आपण समजतो, पण व्यवहारात उतरत नाही. अशा विचारात उमरांचा सडा झाडायचा राहूनच गेला. मी तिथेच पारावर बसून गेले. पारावर बसण्याचा एक फायदा असतो, आपण तिथे असतोही आणि नसतोही. तिथेच बसून निरुद्देश मुसाफिरी चालू असते. वळवाच्या सरी पडून गेल्या. हवेत अजून पाऊस आहे. अचानक वारं सुटतं. वाऱ्यावर झाडांच्या फांद्या झुलत असतात. बहाव्याचे पिवळे घोस वाऱ्यावर डोलत आहेत. डवरलेल्या सीतेच्या अशोकावर मधमाशा रुंजी घालत आहेत.
समोरची झाडं हौशीनी लावलेली, निगुतीनी वाढवलेली, जवळ गेले की सळसळल्याचा भास होतो. झाडं आनंदात असतात, रुसतात, रागवतात, घाबरतात, हे सगळं इथेच बसून अनुभवलं आहे. नारळाचं एक रोप लावलं होतं. जेमतेम कमरेएवढं वाढलं होतं. दिवाळीच्या दिवसात कुठूनसा एक फटाक्यातला बाण आला आणि त्याच्या शेंड्यात घुसला. काही दिवसांनी पाहिलं तर झाड उलटं वळून आत वाढायला लागलं होतं. काही उपाय करावा म्हणून एका अनुभवी बागवानाला बोलवलं, तर तो म्हणाला, ताई त्याने धसका घेतलाय, आता नाही ते बाहेर येणार, काढून टाका. तरी काही दिवस वाट पाहिली आणि जड अंतःकरणाने ते झाड काढून टाकलं. बसल्या बसल्या त्याची आठवण आली. मनात आलं, ते बावरलेलं घाबरलेलं झाड अजून आपल्यातच आहेत. ते सर्व तूच आहेस. सुदैवाने ज्ञानाची लालसा असलेला श्वेतकेतूही तूच आहेस. श्वेतकेतूची आठवण झाली आणि पुन्हा उंबरं झाडायला घेतली.
ते सर्व तूच आहेस, sunanda bhosekar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.